आज तुम्ही सगळ्यांचे फेसबुकवर बघताय, सगळ्यालाच OBCमध्ये नेते मंडळी मोठे आहेत, त्यांना चालतंय आणि ह्यांनी कुठेतरी स्टंटबाजी म्हणून बोलतायत, परंतु आम्हाला सगळ्याला कुणबी मराठाच दाखला पाहिजे आणि कुणबी मराठ्यातच आम्ही त्या ठिकाणी येऊ शकतो, तर आमचं टिकणारं आरक्षण येऊ शकतं. आणि माझ्यासारख्या श्रीमंत मराठ्यांनी, माझ्या पोरांनी ते वापरू नये असं आम्ही ठरवू शकतो, परंतु माझ्या गरजूवंतांनी जे मला गरजेच्या असणाऱ्या मराठा समाजाला.
तर मंडळी, एक रिपोर्ट सध्या व्हायरल होतीये. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवालीत उपोषण सुरू केलेलं होतं. मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करण्याच्या मागणीसाठी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मराठा संघटना आक्रमक झाल्याचं आपण पाहिलं होतं आणि त्याचबरोबर मुंबईपर्यंत मोर्चा देखील घेऊन जाण्यात आलेला होता. अनेक राजकीय नेत्यांना गावबंदी केली जात होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिल्लीचा दौरा केला होता. शिंदे फडणवीसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा केल्याचं त्यावेळेस सांगण्यात आलेलं होतं. त्यातच PM Modi यांनी मराठा आरक्षणावर प्रतिक्रिया दिल्याची माहिती समोर आलेली आहे.